सगळं खाली ठेवू का?
नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. परवा म्हणजे गेल्या आठवड्यात नवी दिल्ली येथील तालकटोरा मैदानावर छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरीत अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सुरू होतं आणि त्यात व्यासपीठावर होत्या विधान परिषदेच्या माजी उपसभापती आमदार Nilam ghorhe. हल्ली नेत्यांना आपण कुठे आहोत, कुठल्या समारंभात आहोत आणि काय बोलायचं याचं तारतम्य राहिलेलं नाही. प्रत्येकजण उचलली जीभ की लावली टाळ्याला असेच प्रकार करतोय. आणि नेमकं Nilam ghorheंनी साहित्य संमेलनाच्या त्या व्यासपीठावर अगदी थेट त्यांचे <clears throat> माजी पक्षप्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख असलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे हे ज्या मातोश्री या निवासस्थानात राहतात त्या निवासस्थानाला कुठलंही पद मिळवण्यासाठी 2 मर्सिडीज कार भेट द्याव्या लागत होत्या असं अगदी बेमालूम खोटं वक्तव्य केलं आणि त्या साहित्य संमेलनात रसभंग करण्याचा प्रयत्न केला. साहजिकच Nilam ghorhe यांच्या वक्तव्याचे पडसाद राजकीय क्षेत्रातही उमटणं साहजिकच होतं आणि झालंही तसंच. Nilam ghorhe त्या व्यासपीठावर जे काय बोलल्या त्या फार चुकीचं बोलल्या. त्यांना कुठलंही भान आहे की नाही असा सवालच महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते असलेल्या शरद पवारांनी केला. तर आपण 3-4 वेळेस आमदार, विधान परिषदेच्या उपसभापती ही पदं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळं तुम्हाला मिळाली, मग तुम्ही किती मर्सिडीज कार मातोश्रीला भेट दिल्या असा खोचक सवाल खासदार संजय राऊत यांनी विचारला. तर मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी त्या व्यासपीठावर Nilam ghorhe यांचं बोलणं योग्य नव्हतं अशा शब्दात त्यांना फटकारलं. मग Nilam ghorhe या तसं काही त्या शिवसेनेतून या शिवसेनेत आलेल्या नाही. पूर्वी त्या RPIमध्ये पण होत्या, नंतर काँग्रेसमध्ये गेल्या, नंतर शिवसेनेत आल्या आणि शिवसेनेच्या फुटीत त्या शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात गेलेल्या आहेत. आणि त्यांनी हे असं बोलणं हे त्यांच्या एकूण राजकीय जीवन प्रवासाला अनुसरून असलं तरी ते कुठं आणि कसं बोलावं याचं भान त्यांनी ठेवलं पाहिजे, एवढं मात्र नक्की.
धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांची गेल्या आठवड्यात धाराशिवहून सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्तपदी बदली झाली. त्यांनी काही दिवसापूर्वीच इथला पदभार सोडला आणि सोलापुरात जाऊन ते रुजू पण झाले असल्याची माहिती मिळत आहे. धाराशिव जिल्ह्याला नवे जिल्हाधिकारी म्हणून कीर्तिकुमार पुजार यांची नियुक्ती झाली आहे. ते काल किंवा आज पदभार स्वीकारतील आणि जिल्हाधिकारी म्हणून आपल्या पहिल्या कारकिर्दीला ते सुरुवात करतील. तसं ओंबासेंची बदली झाल्यानंतर अनेक अफवांची पिकं आली. तुकाराम मुंढे यांची तिथं नियुक्ती होणार अशाही बातम्या काहींनी चालवल्या. पण धाराशिव जिल्ह्याला जिल्हाधिकारी देताना जो IAS अधिकारी त्याचं प्रशिक्षण, त्यानंतर प्रोबेशन पिरियड वगैरे संपल्यानंतर एखादं पोस्टिंग झालं की त्यानंतर धाराशिवचा जिल्हाधिकारी म्हणून त्या IAS अधिकारीची नियुक्ती होत असते. आणि कीर्ती कुमार पुजार यांनीही त्यांचं प्रशिक्षण संपल्यानंतर <clears throat> probationer period झाल्यानंतर ते <clears throat> Raigad जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून यापूर्वी कार्यरत होते आणि आता ते धाराशिवचे जिल्हाधिकारी म्हणून आता आपलं कार्य सुरू करतील. धाराशिव जिल्ह्याचं जिल्हाधिकारी पद पहिल्या वेळेस मिळवणाऱ्या अनेक जणांनी पार राज्याच्या मुख्य सचिव पदापर्यंतचं शिखर गाठलेलं आहे. त्यात डांगे असतील, माजी निवडणूक आयुक्त शेषन साहेब असतील, अशा अनेक दिग्गजांची नावं आहेत. कीर्तिकुमार पुजार यांना काम करण्याची चांगली संधी इथं आहे आणि त्यांनी त्या संधीचं सोनं करावं. जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी काय करता येईल याकडे लक्ष द्यावं, एवढीच अपेक्षा जिल्ह्यातील नागरिकांची असणार आहे. आपले अण्णा यूट्यूब चॅनल कीर्तिकुमार पुजारा यांचं स्वागत करते आणि त्यांचं अभिनंदन पण करते. जो कर ग्रामस्थांनी जाहीर केल्याप्रमाणे कालपासून त्यांनी अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली आहे. संपूर्ण ग्रामस्थ, संपूर्ण संतोष देशमुख कुटुंबीय या अन्नत्याग सत्याग्रहात सामील झालेले आहेत. हे आज हे अन्नत्याग सत्याग्रह आज ते थांबवतील, पण तरीही त्यांच्या या 2 दिवसाच्या अन्नत्याग सत्याग्रहामुळं सरकारला घाम आलेला नाही. त्यांनी ज्या ग्रामस्थांनी मागण्या केल्या आहेत त्या मागण्याकडचं अजून काहीच केलेलं नाही, त्याकडे लक्षही दिलेलं नाही. सरकारनं जे ग्रामस्थांच्या मागण्या आहेत त्याकडं गांभीर्यानं लक्ष द्यावं. लवकरात लवकर स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या निर्दयी हत्येचा तपास पूर्ण करावा, फास्ट ट्रॅक कोर्टात चार्जशीट दाखल करावी आणि अगदी गतीनं हा खटला चालवावा आणि या हत्येप्रकरणात दोषी असणाऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करावे, एवढीच अपेक्षा आहे. गेल्या 3-4 दिवसात ढोकी, तालुका जिल्हा धाराशिव येथे कावळे मृत्युमुखी पडत असल्याचं दिसून आलं. जेव्हा या मृत्यू पडलेल्या कावळ्याचं शवविच्छेदन करून हे केलं आलं तर त्यावेळेस त्या कावळ्यांना बर्ड फ्लू झाल्या असल्याचं स्पष्ट झालं आहे. त्यामुळं जिल्हा प्रशासनानं ढोकी आणि परिसरातील नागरिकांना मांस मटण खाऊ नका, बर्ड फ्लूपासून काळजी घ्या असं एक परिपत्रक काढूनच आवाहन केलं असून तेथील मांस मटणाची दुकानं बंद राहावी यासाठी लक्ष दिलं जात आहे. बर्ड फ्लूची लागण आणि प्रसार सर्वत्र होऊ नये यासाठी आता जिल्हा प्रशासनानं कंबर कसून यात लक्ष द्यावं लागेल. तेव्हा बर्ड फ्लू सर्वत्र पसरणार नाही. एवढंच आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.